आ
असू दाखव.
बाबाची पेंटिंग असं वाटतं तारमध्येच फिरतो, लय भारी वाटतंय. गाईज बघा पोचलो माणिक चौकला. हे गाईज, Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. आणि चला आता बाहेर जाऊ, पाया वगैरे पडू. आणि माझ्या ब्लॉगला तुमचा प्रेम बघून मस्त वाटतंय, असाच सपोर्ट वगैरे असू द्या. आणि निकिता शेठ जेवायला पण घेत आहे. <laughs> तर आपण पाय वगैरे पडू नंतर. ये बाईला रातोरात डॉक्टर कशी आणलाय, रातोरात उलट्या पण केल्या बाईने. स्टोरी सांगतो थांबा तुम्हाला पाय वगैरे पडल्यावर. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय, लक्ष्मी माते की जय, खंडोबा देवा की जय, गौ माते की जय, हर महादेव. गाय बघा एका पर्यटन यांना आम्हाला आणायला जायचं आहे. काल पण नाही गेलो, बघू ना आज जाऊ, स्टँड घेऊन येऊ. आणि निकिताला भरपूर भूक लागली, जेवायला वगैरे पण घेऊन आली. आणि यो भाई याची स्टोरी सांगते तुम्हाला. काल भाईला डॉक्टर कसे आणला, घसा दुखते अचानक बोलताना डॉक्टर कसे आणला, जेवला नाही, दिवसभर जेवला नव्हता. रात्री झोपलेलो मी, जागा होतो म्हणजे मी मॅच युट्यूबला बघत होतो त्या मॅच झाल्यावर नंतर, तर भाईचा निसता आवाज आहे. <laughs>
बकरी बड्डे होती.
अरे ये ये झोप ये झोपलेली ही त्याच्या त्याच्या बाजूला ही झोपलेली, हिला वाटलं काय मला करते की ओ काय झाला. ही ही कशी काहून भीतना अशी रातची काहून भिवून अशी कावा पण उठत नावून बेवर होत. ही काल तशी हो हो काय झाला काय झाला नाही तर यो बाई
बाईने काढला उपसा बाहेर.
बाईने चादर मागवली त्याच्या आजूबाजूला सगळी.
बाथरूम मध्ये जात होती तर
नाही रे, याला पक्का मारा नंतर मी असा जेवण आहे दिवसभर डॉक्टर कसे आणला तरी औषधा पिवायला पण जेवला नाही, असा माणूस आहे, नागरी माणूस आहे रे बाबा. आता तरी जेवताय का नाही? काय रे
देईल तेव्हा जवळ ना, देईल तेव्हा जवळ ना.
काय असा पण आहे का? मग काल देत नव्हते?
नव्हती का?
काल भरवत होतो तरी तो जेवला नाही.
हा अशी नाटकं आहे त्याची. शाळेत असल्यावर बरा उलट जाते मस्त, डबा तरी खाऊ पिऊन येतोय, दोन तीन पोरांना मारून पण येतोय.
रस्सा देऊ का तुला?
माराचे नाही म्हणला.
हा
काय जेवलाय?
शिंगाळ्याचा बाव सुक्का.
ना दोन वेळा त्याला डोका खपला.
हे बघा शिंगाड्याचा भाव, सुक्का भाव, सुका भाव पावसाळी पण भारी वाटते खावायला.
मारून बिरून पण आलो.
वर चाल तिकडं. हा काय मारू मारू
मारून बिरून पण आलो. शनिवार डोका पण हात मला त्यालाच.
त्याला काय आता जेवायला घेतो मस्त. भूक लागली आता. काय शॅट
बटाटे देते ना मला.
बघा झाली नाटकं सुरू. दाखव घास मारून का नाटकं करायचे आहेत. जेवाचा प्रॉब्लेम म्हणजे असा जसा काय यांना बॉर्डरवर पाठवायचं आहे लढायला, असा सगळ्यांचा काम आहे. बॉर्डरवर पण बिंदास लढतात, म्हणजे बिंदास जेवत नाही. काय
काय
काय काय जेवून दाखव.
दाखवतो व्हिडिओ.
जेवता नाही येत.
हे नाटकं करते हो, जेवता नाही आहे.
थांब, तुला काय ते सांगतोय. इकडे बघ, चेन तोडली माझी.
हम्म, हे गपजेव शांती म्हणा काहीतरी.
भेंड्या भेंड्या.
तोंड बरोबर चालवते. चला आता जेवून घेतो मस्त की.
काय
बघा सुका भाव.
सुका भाव.
काय बघा याची काय नाटकं चालली. बाई जेवून मोकळा झाला, आता याला जेवून दे नाही.
पाणी पण वाढला दुसरा तर.
तो घे आहे तो.
सगळा पाणी वाढलास. काय मालू तुला? मालू मालू का?
बाव खा का बाव तसाच टाकला.
हा मालू का?
कडक कशाला
ऐरा निकिता शेट पिसारली.
हा?
प्लीज जेव रे बाबाच.
आपण वर्ल्ड कप मारला भाई, विसरलीच नाही.
लक्ष्मीचे पावला बस.
कुठे आहे?
ऐ,
लक्ष्मीची भावना
ऐ, तुम्ही रोहित शर्माची व्हिडिओ बघलीस?
कुठले रे?
लक्ष्मीची का लक्षाची?
बघून हसशील, बघून हसशील. आवड डेंजर.
कोणी कोणी बनवली सांग, कंप्लीट करू. हे बघा बाबू, बाबू तू जेवला? ए जेवला?
बाबू जेवला तो? हा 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 जेवला बाबू जेवला. यो बघा आता जेवला जस्ट. कधी टाकला सर?
हा.
हा अरे डोलं काशीन डोलं.
अक्का जेवला.
पप्पाचे पाग एक पाग आहे, पप्पाचे पाग आहे, पप्पाचे पाग आहे, <laughs> पप्पाचे पाग आहे. जे ते जाम पान असेल घ्या तिथे जाम. बाबू निघाला. <laughs> गाईज बाबू बघा आता अभ्यास करेल. अभ्यास करायला बुक घेतली बाबूनी, पेंटिंगची बुक. बाबू अभ्यास करशील? हा <laughs>
केली बघ तरी पेंटिंग. असू दाखव.
बाबूची पेंटिंग.
असं ना. तो
<laughs>
वाट लागली मा तू चोबडी शेंबडीनी चोंबडी.
काय आता पाऊस जोर आला नंतर निकिता इथं कपडे करायची तयारी झाली चालू. पाऊस आल्यावर लगेच. ए तुझा काय चाललंय? आ? <laughs> बाईची मजा चालली. ए पाणी आत आत पाणी आत आल्यावर कोसालची ना काय? ये मा ये मासूम चेहरा, ये मासूम चेहरा. <laughs> लय डेंजर काम आहे याचा. काय रे येणे का रस? आ <laughs> कुठे गेला दादा? आ जाम जोरान पाऊस आलाय. बाबू कसा पाऊस पडतोय? पाऊस कसा आलाय पाऊस? <laughs> दादा दादा करते नुसता, दादा काला थांबतोय. गाईज गाईज बाबू तरपारला वाटत. अरे काय केलं?
पडला तो. पडला.
लय धावतस ना. मी बोललो थांब थांब बोललो, चॉकलेट खालास ना, खातो आता, लढू नको. सांगून ऐकत नाही. उभा राहा उभा राहा, चल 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 झोपाला चल, मम्मीच्या जेव्हा चल, चला चला मम्मीचे जा, मम्मीचे जा. मम्मी झोपली.
काय आला?
पडला तो.
<laughs> त्याला सांभाळ आता. बाय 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 कर, बाय बाय कर, बाय बाय,
चला चला रे बाबांनो.
thank you.
गाडी चालू होता थोडा पुष्पकला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गाय दादा भाऊंचे पिकअप घेऊन आलो नकऱ्या नावाची, नकऱ्याचा बॅनर लावलाय ती. आणि पुष्पक नगरला फिरतो. कसं वाटतं बाई?
सेम थारमध्ये बसल्यासारखं वाटतंय.
असं वाटतं थारमध्येच फिरतो, लय भारी वाटतंय. अवकालीचा काहीतरी नवीन नवीन घाम फुटलाय जाम. आणि आता आपल्या वराजवळ चाललोय ही, कारण की गाडी देवाला चाललोय. त्याच्या निकिताने शिपरी आणली ना, ती जरा देवाची आहे त्यांच्या इथं, म्हणून घरी चाललोय, वराजवळ चाललोय.
गाडी आली मग
आता शाळेजवळ आलोय आणि निकिता शेठ आल्यात.
ठाकूर
<laughs> शिपरी चालवली तर दाखवू नको सांगतोय. कधी दिली जावरी?
जराशी नाही
तर लिहिले का आहे?
एक माणसापुरती दिली, बनवलेली आहे का?
ना नाही कशी आहे काशी जाता आता तुम्ही हो याने हो.
जरा पकड. हा चल येतच का? अरे कसला भारी वाटते बघ, तारमध्ये बसल्यावर का. चल हा एक भाडा मारला, <laughs> पैसे कमावला, पैसे कमावला मस्त की भाडा मारला एक. <laughs> चला चाललोय आता गाडी घेऊन. लिंबू मस्त लागला ना गाईज. भाऊंची गाडी लावली पार्किंगला आणि बघा त्यांची वेल्डिंग. गाईज राजभाई भेटला, मोबाईलचा काम करायला आलता. जवळच आहे बोलले बघा, तुम्हाला टेन्शन नाही.
डिस्प्ले गेलतो.
घरांची निघली निघला ते सगळी कामं होता तुमची.
नाही, खोपोलीला गेलतो.
असं आहे का? कुठे गेलता आता?
हा, खोपोलीशी आलो, आता मोबाईल घेऊन आलो.
आता कुठे गेलतास? असं आहे का? बरंच ना. आई आता मस्त मच्छी वगैरे, मच्छी आपली शिपरी वगैरे देऊन आलो. शिपरी दिली आणि आपल्याला पण मच्छी भेटली.
तल्लेली आहे का?
वाघेलचे कारींची आणली काहीतरी, काय आहे म्हणजे काही आता आठवण नाही, सांगितलेला पण आता आठवण नाही.
मलाच बघायला लागल.
बघूया आता. पोरीला मच्छी दिली पहिले, पोरीने शिपरी दिली, आता पोरीला मच्छी दिली.
पोरीने पण तल्लेली नाही दिली, सासूसने तल्लेली दिली नाही.
<laughs> तळलेली आहे का? बनवलेली आहे का?
नाही, बनवलेला आयटम आहे.
बनवलेला आहे. काय आहे तर पोरीने बनव बनवायला त्रास नाही घेतला, पोरीने तशीच दिली.
काय आहे बघायला लागल.
<laughs> काय तर चायनीजची ऑर्डर द्यायला चाललाय. गाय बघा आमची ऑर्डर.
आपलं जायचं पण आहे तिकडं बाहेरला.
<laughs> ओके गाय तर आता आलो घरी आणि भंकत चालू झाली लगेच, म्हणून मी घरी घरी येई नाही.
गाईस तुम्ही सांगा.
हा या या काय तुम्ही गाय तुम्ही लॉलीपॉप म्हणणार सुकान गावात तर नाही तेच चाललाय इथं.
मी खाला खाला मी.
काय खाल्लास? माझा लॉलीपॉप.
बाहेरच्या आल्या माणसाने जरा काय करायचा लॉलला इथं तो खातोय ना, फ्रेश होतो मस्त एक.
तो का उडवला?
काय आता मस्त फ्रेश वगैरे झालो, बाहेर चाललो. बाहेर बाहेर निसता गोंगाट गोंगाट येते गोंगाट. शेतात निसत्या जरा पिसाळल्यान. आणि यो बघा वाऱ्यावशी जास्त निसता बोंबलत होता. काय रे गेलतास का बच्चाचे? हा
नाव वाटत नाही.
काय करते, काय खाऊ का तू? कसे असले डबल हस डबल हस हस ना, मस्त असलेस. बाबू काय करत बाबू, तू काय करत? पप्पाला नाही देश, पप्पाला देते का? पप्पाला एक चावा, एक चावा पप्पाला.
अ नको देऊ तू.
आ
अ ठेवला ना तू लगे.
आ आ कोणी आणला?
आ या.
कोणी आणला का? आ नाही देस का?
दादाने.
चल मग बाय. तू काय रे अशीच पोटभर झाला. चला चला चाललो आता कुठं तरी बाटकाला चाललो बाटकाला.
सांग ना तुला.
काय आता मोमोजची ऑर्डर दिलेली आहे. मोमोज नाव्याला आलो, नाव्याला माणिक टोकला. ए यो काय माणिक टोक ना आपण चाललो ना तो नाव्याचा माणिक टोक तिकडे चाललो ना आता आम्ही. दीपेश भाई एका मोमोज एक खाने के लिए दो और पाच पार्सल, बाकी पार्सल एक टेस्टिंगला घेतो. या डिश मध्ये दो, प्लेट में दो ना. ओनली मोमोज. गाईस एक घेतलाय आता टेस्टिंगला.
दोनों का.
तर हे जबरदस्त लागतंय, भारी लागतंय. मला चाललो आता पार्सल घेतला का?
कितना दोनों का?
गाईस बघा पोचलो माणिक टोकला. नाही तर नाव नाही म्हणे. ई जे एम पी टी नाही का रे? ई जे एम पी टीच आहे. ई जे एम पी टीच आहे का? जे एम पी टी वाल्यांचाच आहे, पण जे एम पी टी नाही. पण जबरदस्त नजारा आहे. वारा तर काय बोलूच नका एवढा आहे. माणूस उडतोय माणूस. आम्ही लय बेकार, गाडीचा दरवाजा उघडत नव्हता, आवरा बेकार वारा आहे. आणि पाणी बघा जोर आलाय जोर.
आता यो मस्त बांधलाय नवीन, पहिले नव्हता ह्यो असा. आता मी यो बांधला पहिल्यांदा आलो असं. तो दिवसा जेवायला पाहिजे, रातच्या नाही माझ्या कंटाळा आता लगेच निघू आम्ही असं. हे वाऱ्यान काय आवरे वाऱ्यान काहीच नाही काही होणार. गाईज आला होता घरी मस्त आता उलटशी आईस्क्रीम घेऊन, पण ते आईस्क्रीम आता मस्त फ्रीजमध्ये ठेवत आहे. फ्रीजमध्ये नाही ठेवली तर चव जाईन त्याची. आता मस्त की जेवण वगैरे घेतो, पहिले फ्रेश होतो नंतर जेवण घेतो. गाईज आता मस्त फ्रेश वगैरे झालो, आता जेवायला घेतो. जेवायला हे बघा शिपरी, हप्ता झाला शिपरीच खातोय. तर भाकर गरम वगैरे करायला लागेल. गाईज जेवायला घेतलंय आता, भाकर वगैरे मस्त गरम केली, चला आता जेवून घेतो. गाईज आता आईस्क्रीम घेतली, चॉकलेट फ्लेवर, मस्त आता आईस्क्रीम खातो. गाईज मस्त आता आईस्क्रीम तर लई बाहेर लागली, पहिल्यांदा मला आईस्क्रीम खाल्ली असं लई बाहेर लागली. चला आता आजचा ब्लॉग इथे एंड करते. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.